मम्मी, तुझा फोन बिघडला होता ना, धर मग माझा जुना फोन याच्यामध्ये तू वापर. मम्मी, काल माझ्या नवऱ्याने ना दिवाळीच्या पाडव्यासाठी हे बघ सोन्याची अंगठी करून आणलीत, पण माझ्या सासूला म्हण नको बरं का की सोन्याची अंगठी माझ्या नवऱ्याने केली म्हणून, नाही तर माझ्या नावाने ठाणठाणा बोंबलत बसन. काय नाही तो काय नेम नाही कुठं बोलून बसेल. चल निघते मी. मम्मी, माझ्या सासूने काल गावाहून खरवस आणलाय, धर तुला काय ठेवू?
अगं तायडे नको, कशाला काय आणत बसती.
अगं आम्हाला मस्त एक बाटली पडली तर राहू दे. मम्मी, तुझं मिक्सरचं भांड दे ना, आमचं मिक्सरचं भांडच बिघडले, मला ते करंजाचं सारण करायचं होतं.
हा दम आलेच घेऊन, धर. अगं पण तायडे तू काल खरवस दिलता ना, तो झालाच नाही.
अगं माझ्या सासून त्या दूध मिसाळ असेल, मरू दे तिकडं. दादा तू मम्मी कुठे गेली?
अगं ती बाहेर गेलीत.
मग दहा बारा कप असेल तर दे बरं, मला चहा करायचंय, पाहुणा आले घरी.
दर आणून दे बरं का परत, नाही तू आणून द्यायची नाही.
हम्म, नको शानपणा करू, माझ्याच बापाचं घर आहे. मम्मी, रांगोळी काढायला घेतली आणि मध्येच पांढरी रांगोळी संपली आहे का थोडी, बघ बरं घरात.
अगं नेमकी आमची बी संपली बघ.
तू एका तर कधीच काय नसतंय, काय कामाची नाही तू.